आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती ढोल ताशांच्या गजरात साजरी. तर महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय येथे नूतन संगणक प्रयोगशाळेचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे घोषवाक्य उराशी बाळगून सन अठराशे सत्याऐंशी मध्ये सर्वसामान्य कुटुंबातील डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेचा पाया रोवला. आज संपूर्ण भारतामध्ये सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. श्रीगोंदा येथे कर्मवीरांची एकशे अडतीसावी जयंती निमित्त महाजी शिंदे विद्यालय, श्रीमंत राजमाता विजयराजे शिंदे कन्या विद्यालय तसेच महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी ढोल, ताशा, लेझिम, झांज पथक, मानवी मनोरे यांचे दिमागदार व दिलखेचक प्रात्यक्षिक दाखवत श्रीगोंदा शहरातून डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा अर्धाकृती पुतळा सजवल्या रथात विराजमान करत संपूर्ण शहरातून मिरवणूक काढली. या प्रसंगी बाबासाहेब भोस, कुंडलिक दरेकर, प्राचार्य दिलीप भुजबळ याचबरोबर प्राचार्य डॉक्टर महादेव जरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी कर्मवीर भाऊराव पाटलांची एकशे अडतीसवी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. एकशे अडतीस वर्षापूर्वी या या भूमीवरती त्यावेळेची शैक्षणिक परिस्थिती पाहता अण्णांनी एक ओळखलं की या महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रा बाहेरच्या दीनदलिताच्या गोरगरिबाच्या मुलाला आपण जर शिक्षण संस्था स्थापन केली नाही तर शिक्षण मिळणार नाही, शिक्षणापासून ही सर्व गोरगरिबाची मुलं वंचित राहतील. म्हणून एकशे अडतीस वर्षापूर्वी जो महामानव या भूमीवरती जन्माला आला त्या अण्णांनी या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये लाखो विद्यार्थी मुलं मुली आज गोरगरिबाच्या या ठिकाणी शिक्षण घेतात आणि खऱ्या खऱ्या अर्थाने अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली म्हणून खऱ्या अर्थाने या गोरगरिबाच्या मुला मुलीला शिक्षणाचे दरवाजे या ठिकाणी आज खुले झालेले आहेत आणि लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिकून बाहेर पडलेले आहेत. तरी या महामानवाला मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करतो.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील, शिक्षण महर्षी आणि जुन्या काळातील महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची सोय नसल्याने त्यांनी ओळखलं आणि गोरगरीब दलितांच्या मुलांसाठी खेडोपाडी शाळा उघडल्या आणि आज त्या महाराष्ट्रामध्ये आजच्या रूपामध्ये आहेत. त्याच्यामुळं माझ्यासारखा माणूस सुद्धा घडला. मीही रयत शिक्षण संस्थेमुळंच शिक्षण करू शकलो ही केवळ कर्मवीरांचेच पुण्याई. त्या जयंतीच्या निमित्ताने आज या महादजी शिंदे विद्यालय, कन्या विद्यालय, महाराजा कॉलेज यांचे सगळं सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये सामील झालेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी कला कलागुण या ठिकाणी फेरीमध्ये दाखवणार आहेत. ज्ञान अमृत देण्याचं काम अण्णांनी केलं. त्यांच्या जयंती सोहळ्यास विनम्र असं वंदन करतो.
आज आपण रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. ही साजरी करत असताना एकोणीसशे एकोणीस साली काले या ठिकाणी अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि आज जर पाहिलं तर आपण जवळपास सातशे शाखा, मग त्यामध्ये महाविद्यालय असतील, शाळा असतील, आश्रमशाळा असतील, या सर्व मिळून सातशे पेक्षा जास्त शाखा आहेत. आणि या सर्व शाखांमधून ही जयंती साजरी करत असताना खरं तर मला आनंद वाटतो की यावर्षी की रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय दळवी साहेब, रयत शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय देशमुख साहेब, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली रयत शिक्षण संस्था पारंपरिक शिक्षण न देता बदलत आहे. आणि बदलत असताना या शाखांमध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल असेल, त्यानंतर ए आय असेल, या प्रकारचं स आधुनिक शिक्षण जे काळाची पावलं ओळखून या सर्व पदाधिकाऱ्यांनी ते शिक्षण देण्याचा आम्हाला संदेश दिला आणि रयत शिक्षण संस्थेच्या विविध शाळांमधून, महाविद्यालयामधून आज विद्यार्थी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला आपण म्हणतो त्याचे धडे गिरवत आहेत. याचा खरोखर मला मनस्वी आनंद होतो. शंभर वर्षानंतर अण्णांनी स्थापन केलेली संस्था खऱ्या अर्थानं बदलत आहे आणि बदलत असताना आधुनिक पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न रयत शिक्षण संस्था करत आहे, याचा मला मनोमन आनंद होतो. आज एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त मी कर्मवीर अण्णांना माझ्या स्टाफच्या वतीनं अभिवादन करतो.
आशिया खंडामध्ये सर्वात मोठी असणारी रयत शिक्षण संस्था आणि या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती आज आपल्या श्रीगोंदा नगरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे. ही साजरी होत असताना फक्त आपल्या श्रीगोंदा या सर्व संकुलांच्या वतीने नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये आज मोठ्या थाटामाटामध्ये त्या ठिकाणी कर्मवीर अण्णांची जयंती साजरी होत आहे. ही साजरी होत असताना आत्ताच आमच्या प्राचार्यांनी सांगितल्याप्रमाणे पारंपरिक शिक्षण आणि आधुनिक शिक्षण यांचा मेळ घालून त्या ठिकाणी आजचा ही सर्व सजावट रथाची सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. या यासाठी उपस्थित असलेले सर्व रयत हितचिंतक, मार्गदर्शक या सर्वांचं मी खऱ्या अर्थानं महाविद् विद्यालयाच्या वतीने, सर्व रयत संकुलांच्या वतीने आभार मानतो.
महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संगणक प्रयोगशाळेचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ साताराचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी ला माहिती दिली, तर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते तथा दादा, या महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य माननीय श्री बाबासाहेबजी भोस, रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री विकासजी देशमुख साहेब आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाविद्यालयामध्ये उपस्थित राहिले. या सर्वांनी आज कर्मवीरांच्या कार्याचं, विशेषतः सत्यशोधकी कार्याचं सत्यान्वेषण करून, स्मरण करून कर्मवीरांनी जे कार्य हाती घेतलेलं होतं ते कार्य बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी अधिक वेगाने पुढे कसं नेता येईल या दिशेने एका अर्थाने विचारमंथन केलं असं म्हटलं तर फारसं वावगं होऊ नये. महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय श्रीगोंदा आणि श्रीगोंदा स्थित रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखामध्ये जी की गुणवत्ता निर्माण झालेली आहे, जे कार्य झालेलं आहे, त्यासाठी येथील सर्व सेवक बंधू भगिनींचं मनापासून कौतुक करण्यात आलं, अभिनंदन करण्यात आलं. आणि या निमित्ताने या शहरातील शिक्षण अधिक अधिक चांगल्या पद्धतीने कसे पुढे जाईल, विद्यार्थ्यांचं हित अधिक चांगल्या पद्धतीने कसं जोपासलं जाईल या संदर्भातही मार्गदर्शन करण्यात आलं. सर्वांच्या वतीने पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्ताने तो कार्यक्रम होता. खूप चांगले भाषण झाली, विद्यार्थ्यांना दिशा देण्याचं काम झालं.
या कार्यक्रमासाठी माजी मंत्री बबनराव पाचपुते, विकास देशमुख, डॉक्टर प्रिन्सिपल ज्ञानदेव म्हस्के, याचबरोबर बाबासाहेब भोस, महावीर पटवा, पुंडलिक दरेकर, नवनाथ बोडखे, मनोहर पोटे, रवी दंडनाईक, जयश्री दरेकर, रत्नभाऊ बोर्डे, ज्योत्स्ना भंडारी, संजय मचे, वर्षा भुईटे, सर्व शाखा व्यवस्थापन समिती सदस्य, माजी विद्यार्थी संघ, रयतप्रेमी हितचिंतक व रयत संकुल श्रीगोंदाचे सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. याचबरोबर विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम्स ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.